तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवी ची जी प्रथम सत्र परीक्षा होणार आहे दोन हजार चोवीस मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण सराव प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे. तर ही जी सराव प्रश्नपत्रिका आहे ती आहे मराठी विषयाची. एकूण पन्नास गुणांची ही सराव प्रश्नपत्रिका असेल आणि त्यासाठी दोन तास वेळ असेल. तर त्या ही सराव प्रश्नपत्रिका प्रथम सत्र परीक्षा दोन हजार चोवीस, तर या पद्धतीचे जर तुम्ही प्रश्न तयार केले तर नक्कीच तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये त्याचा उपयोग होईल सरावासाठी. हा, फक्त सराव म्हणून या प्रश्नपत्रिकेचा तुम्ही उपयोग करू शकता. प्रश्न क्रमांक एक आहे, शब्द ऐकून लिहा. तर शिक्षक काय करतील, तुम्हाला एकूण दहा शब्द देतील, हा, दहा शब्द ऐकवतील, तर ते शब्द ऐकून इथे लिहायचे आहेत. शुद्ध लेखनाच्या नियमानुसार जर दहाच्या दहा शब्द बरोबर लिहिले तर तुम्हाला पाच गुण मिळतील. त्याच्यानंतर प्रश्न दोन आहे, खालील उतारा वाचा व पर्याय, उतारा वाचा व उत्तरे लिहा. त्याच्यावर पर्याय व उत्तरे लिहा जे काय असेल ते. तर हा उतारा इथून इथपर्यंत वाचायचा. आता त्याच्यातला पहिला, तात्या आजोबांच्या मांडीवर बसून तात्या आजोबांच्या मांडीवर बसून कोणत्या कथा ऐकत असत? तर बघा याचं उत्तर काय येणार, स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत. तात्या आजोबांच्या मांडीवर बसून स्वातंत्र्य लढ्याविषयीच्या कथा ऐकत असत. आता त्याच्यात भाऊ व त्यांचे मित्र माडीवरच्या बंद खोलीत कोणते डावपेच आखत? तर इंग्रजांना व त्यांच्या सैन्यांना कसे पळवून लावता येईल याचे डावपेच ते आखत असत, भाऊ व त्यांचे मित्र असं लिहायचं. भाऊंच्या मनात इंग्रजांच्या बद्दल कशाबद्दल तीव्र असंतोष होता? इंग्रजी सत्तेबद्दल किंवा इंग्रजांच्या बद्दल मनात प्रचंड असंतोष होता. प्रश्न तीन, खालील कविता वाचून कृती पूर्ण करा. इथं पासून ते इथपर्यंत ही व्यवस्थित वाचा. आता बघा, माझी मराठी या कवितेत कवयित्री कोण आहे? माझी मराठी या कवितेत कवी कोण आहे? मृणालिनी कानिटकर जोशी असं त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर खालील कृती पूर्ण करा. ओके, खालील कृती पूर्ण करा. तर याच्यामध्ये मराठी भाषेसाठी आलेले कवितेत आलेले शब्द. आता मराठी भाषेला काय म्हटलंय? आई म्हटलंय. त्याच्यानंतर अं इथं तप्त लोहापरी चांदणे शीतल, तर हे काय केलं त्याच्यासाठी आलेले तीन शब्द. आता कवितेच्या ओळी पूर्ण करा. तिच्या ते मोलपर्यंत कुठं आहे त्या ओळी? तर मोल आणि तिच्या, तर बघा तिच्या एकेका शब्दाला रत्न कां कांचनाचे मोल, तर ते इथं पूर्ण करायचं. ते पूर्ण केल्यानंतर दुसरं काय, तिच्या राहावे, शेवटचे इथं आहेत बघा ह्या दोन ओळी, तिच्या राहावे ऋणात होऊ नये उतराई, तर हे काय करायचं, ते उत्तर लिहून ते पूर्ण करायचं. प्रश्न क्रमांक चार, उतारा वाचा व कृती सोडवा. इथून इथपर्यंत वाचा व्यवस्थित.
लोक मनाने कोठून भटकून येत, कुठे भटकून लोक परत यायचे. हा, तर बघा हे जर व्यवस्थित वाचलं तुम्ही तर वर्णन त्यानं वर्णन केलेल्या प्रांतात ते मनानच भटकून येत. तर वर्णन केलेल्या प्रांतात लोक काय करायचे, मनानं भटकून परत यायचे. स्वप्न विकणारा जो व्यक्ती आहे त्यानं वर्णन केलेलं, स्वप्न विक्या जो आहे त्यानं वर्णन केलेल्या प्रांतात लोक काय करायचे, मनाने भटकून परत यायचे. स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू कोणकोणत्या होत्या, काय असायचं त्याच्यात, काजू, बदाम, किसमिस, वेलदोडे, सुपारी, खारी वगैरे असायचं त्याच्यात, ते इथे लिहायचं. स्वप्न विकणाऱ्यांचे स्वप्न विकणाऱ्यांचे किस्से ऐकणाऱ्यांचे फायदे. एकतर काय काय फायदे होते त्याच्यात, तर लोक तल्लीन होऊन जायचे. त्यांना आता हे लिहू नका तल्लीन होऊन जायचे, कुठून लिहा, निरनिराळ्या प्रांतांची व रीतिरिवाजाची माहिती व्हायची, त्या प्रांतात ते मनानेच भटकून जायचे, म्हणजे आपण स्वप्नातच आहोत असं त्यांना वाटायचं. ह्या सगळ्या इथं तुम्ही काय लिहू शकता, त्याच्यात एक एक मुद्दे करून लिहू शकता त्याच्यात. ओके. प्रश्न पाच, खालील कविता वाचा व त्याखालील प्रश्नांची उत्तरे द्या. ही कविता वाचा व्यवस्थित आणि त्यावरच्या प्रश्नांचे ते उत्तर द्या. हे उत्तर तुम्ही शोधा. आता बघा बालकवींचं पूर्ण नाव लिहा. इथं आहे बघा बालकवींचं पूर्ण नाव, त्र्यंबक बापूजी ठोंबरे. हे स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा थोडा व्हिडिओ पॉज करून ही कविता पूर्ण वाचा. आणि मग पहिला आहे चौकट पूर्ण करा. फुले पाने फुटणाऱ्या, कोण त्याचं नाव लिहायचं, गीत गात फिरणारा कोण, त्याचं नाव लिहायचं. आता ह्या ज्या दोन ओळी आहेत कवितेतल्या, श्रावण मासी हर्ष मासी हिरवळ दाटे चोहीकडे, ह्या ओळींचा अर्थ तुम्हाला समजलेला अर्थ तुमच्या शब्दामध्ये काय करायचा आहे, लिहायचा आहे. या ओळींचा तुम्हाला काय अर्थ समजला ते तिथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर बघा व्याकरणावर आधारित प्रश्न आहेत. पुढील वाक्यातील क्रियाविशेषण काय करा, ओळखा. तू हल्ली सारखा आजारी पडतो, यातलं क्रियाविशेषण ओळखायचं, सारखा येईल. आणि त्याच्यानंतर मी अनेकदा त्याच्या घरी गेलो आहे, त्यातला अनेकदा. आता एक वचन आणि अनेक वचन, फुल फुले येणार, फळे एक वचन फळ येणार, झाड झाडे, आंबा आंबे, तर हे त्याचं अनेक वचन असं लिहायचं. आता हातभार लावणे म्हणजे एखाद्या गोष्टीत मदत करणे, त्याचं एखादं वाक्य तयार करा. आभाळ होणे, त्याचा अर्थ लिहून काय करा, वाक्यात उपयोग करा. त्याच्यानंतर खालील शब्दात लपलेला अर्थ शोधून लिहा. चूल शिलगावली याचा अर्थ तांबडं आणि याचा एक तांबडं फुटलं, या दोन्हींचा काय करायचा, त्याच्यामध्ये लपलेला अर्थ लिहायचा. त्याच्यानंतर विरुद्धार्थी शब्द लिहायचा. श्रेष्ठचं काय येणार? कनिष्ठ. ज्ञानचं काय येणार? अज्ञान. आता प्रत्येकामध्ये पर हा शब्द जोडून नवीन अर्थपूर्ण शब्द करायचा. परप्रांत, परभाषा, परदेश, परगृह, परराष्ट्र, परकीय असा एक शब्द तयार करायचा. त्याच्यानंतर प्रश्न आठ काय आहे? तर कोणत्याही एका विषयावर निबंध लिहा. आता दोन्हीची तयारी करा. सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे माझा आवडता ऋतू आणि माझी शाळा, तर हे दोन्हींची तयारी व्यवस्थित करा. त्याच्यानंतर पुढे तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देणारे काय करायचं? पत्र लिहायचं आहे एकूण पाच गुणांसाठी. तर इथं तुमची जी प्रश्नपत्रिका आहे इयत्ता सातवी मराठीची, ती इथं पूर्ण होते. इतर विषयाची सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेली आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या प्रश्नपत्रिका बघू शकता. Okay, thank you.